You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. लोकनेते निलेश लंके यांच्या प्रचारार्थ शेवगाव शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, निलेश लंके प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. या प्रसंगी प्रताप काका ढाकणे, वजीर भाई, हरीश भारदे, अविनाश मगरे, राहुल औरे, संजू नागरे, समीर काझी, समद काझी, सुभाष लांडे पाटील, डाके पाटील आदींच्या मार्गदर्शनाखाली गावात प्रचार रॅली काढण्यात आली. तर निलेश लंके यांच्या निदर्शनाखाली ही रॅली काढण्यात आली. तर सकाळी नऊ वाजता क्रांती चौक, शिवाजी चौक, मारवाडी गल्ली, जैन गल्ली आदी ठिकाणाहून ही रॅली काढण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. तर या रॅलीचा समारोप पैठण रोड येथे करण्यात आला.
एक एप्रिलला आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी जनसंवाद यात्रा सुरू केली आणि त्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून शेवगाव पाथर्डीत त्यांनी सुमारे चार दिवसाचा दौरा केला होता. तीस तारखेला सुद्धा निलेश लंकेंनी या शेवगाव तालुक्यातल्या तीस पस्तीस गावांच्या भेटी घेतल्यात. पण गेल्या चार पाच दिवसापासून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, कम्युनिस्ट असतील, आपवाले असतील, सर्व कार्यकर्ते आपापल्या परिसरामध्ये घरोघरी जाऊन तुतारीला मतदान मागतायत, निलेश लंकेला मतदान मागतायत. आज शेवगाव शहरात मी शेवगावचे शहराध्यक्ष, शेवगाव तालुक्याचे अध्यक्ष तिन्ही पक्षाचे आणि तिन्ही पक्षाचे प्रमुख मान्यवर, जसं की आता कॉम्रेड लांडे असतील, आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे अविनाश मगरे असतील, हरीश भारदे, बाळासाहेब डाके, वजीर भाई, एजाज भाई, हे सगळे मान्यवर कार्यकर्ते आज सकाळपासून शेवगाव शहरात पायी पायी फिरतायत. गल्ली गल्लीत आम्ही जातोय, मतदारांना आव्हान करतोय, आमचं विनंती उमेदवाराच्या वतीनं करतोय. आम्हाला एक चांगला प्रतिसाद दिसतोय. एक नक्कीच आहे की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. कोणीही पुढाऱ्यांचं ऐकायला तयार नाही. लोकांनी स्वतःहून लंकेची उमेदवारी हातात घेतलेली चित्र दिसत आहे.
प्रताप प्रताप काकांनी सांगितल्याप्रमाणे जनतेने निवडणूक हातात घेतलेली आहे. एकतर लोक मोदीच्या दहा वर्षाच्या राजवटीला, भाजपच्या रा- राजवटीला पूर्णतः कंटाळलेले आहेत. म्हणून सगळ्या जनतेमध्ये भाजप हटाव देश बचाव ही भावना मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या भावनेला साथ घालत निलेश लंके हे योग्य आणि लायक उमेदवार भेटल्यामुळं जनतेला आता सांगण्याची आवश्यकता राहिली. जनता स्वतःहून ही निवडणूक हातात घेऊन प्रचार करत आहे आणि जन लंके हे मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिकाने निश्चितपणाने निवडून येणार आहे.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, शेवगाव.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.